दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सध्या तुळजापुरातील श्री तुळजाभवानी मंदिरामध्ये जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. मंदिरामध्ये चालू असलेल्या या जीर्णोद्धाराच्या कामामुळे येत्या एक ऑगस्ट ते दहा ऑगस्ट या कालावधीमध्ये धर्मदर्शन, पेड दर्शन आणि व्ही आय पी दर्शन बंद राहणार आहे. श्री तुळजाभवानी मंदिर भाविकांना दर्शनासाठी चालू आहे. भाविकांना पूर्ण वेळ देवीजींचं मुखदर्शन घेता येईल, तसंच सर्व पूजाविधी करता येतील. सकाळी सात ते दहा आणि सायंकाळी साडेसात ते नऊ अभिषेक वेळेमध्ये भाविकांना मुख्य गाभाऱ्यामधून दर्शन घेता येईल. त्यासाठी सात आठ दिवस आधी आधार कार्ड पाठवून बुकिंग करणं आवश्यक आहे, असं सांगण्यात आलं. परंतु एक ऑगस्ट ते दहा ऑगस्ट या कालावधीमध्ये धर्मदर्शन, पेड दर्शन आणि व्ही आय पी दर्शन बंद असणार आहे. जीर्णोद्धाराचं काम जलद गतीनं सुरू असून ते होताच पुन्हा श्री तुळजाभवानी मातेचं दर्शन सर्व देवी भक्तांना घेता येणार आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.